रेंगेपार कोहळी येथील अंगणवाडीमध्ये 8 मे रोजी मुदतबाह्य तूर डाळीचे वाटप करण्यात आले होते. ही घटना उघडकीस येताच मुदतबाह्य वाटप केलेली तूर डाळ अंगणवाडी केंद्रात जमा करण्यात आली. मात्र 21 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास रेंगेपार कोहळीचे सरपंच मनोहर बोरकर यांनी मुदतबाह्य तूर डाळीचा पुरवठा करणाऱ्या एजन्सीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाची तक्रार महिला व बालकल्याण सभापती स्वाती वाघाये, जिप सदस्य मनीषा निंबार्ते यांना केली असून मुदतबाह्य तूर डाळीचा पुरवठा करणाऱ्या एजन्सीवर कडक कारवाई करून दोषी अधिकाऱ्यांविरोधात कारवाई करण्याची मागणी सरपंच मनोहर बोरकर यांनी केली आहे.
माझे नाव मनोहर महादेवजी बोरकर. मी ग्रामपंचायत सरपंच, रेंगेपार कोहळी. माझ्या अंगणवाडीमध्ये एक्सपायरी माल जो वाटप करण्यात आलेला होता, तर माझ्या गावामधील काही जे लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांच्या पालकांनी तो माल जेव्हा चेक केला, तो हा एक्सपायरी डेट निघाल्यामुळे आपण तो अंगणवाडीमध्ये संपूर्ण माल जमा केला आणि संपूर्ण अधिकाऱ्यांना, म्हणजे फुलसुंगे मॅडम, महिला बालकल्याण सभापती स्वाती वाघाये, जिल्हा परिषद सदस्य मनीषाताई निंबार्ते यांना सर्वांना सूचना केला आणि ज्या एजन्सीनं जो हा माल वाटप केला, अशा एजन्सीवर कडक कारवाई करण्यात यावी. जे कोणी दोषी असतील अधिकारी, त्यांच्यासुद्धा कारवाई करण्यात यावी, अशी माझी मागणी आहे.